पेंड्याची अडवी घालायची प्रोसेसिंग पावसामुळे अर्धवट राहिली. पूर्वी वर्षातून तीन ऋतू असायचे, आता दिवसातून तीन ऋतू आहे. सकाळी थंडी, दुपारी ऊन आणि रात्री पाऊस. भात झोडून झाला की अडवी डालली जाते. ज्यांच्याकडे गुरं नाहीत ते आंब्यांच्या पेट्यांना विकून टाकतात. पावसाळ्यात पारंपरिक पद्धतीने बैल शेती केली जाते, त्याच्यामुळे अडवी घालून ठेवावी लागते. मे महिना आला की गोट्याचा माला साफ करून त्यामध्ये पेंडा भरला जातो. आज पाऊस कमी होता. पेंड्याची अडवी घालण्यासाठी चारही साईडला चिरे लावून चिवे बांबू ठेवून चौरस पद्धतीने मांडणी केलेली आहे. पण तिला प्रॉपर गोल शेप दिला जातो. वादळ वारा पावसात ती पडली नाही पाहिजे म्हणून तिला गोल शेप दिला जातो. दुपारी ऊन पडलं होतं म्हणून पेंडा शेड खालचा काढून खालावरचा ताडपत्री खालचा एकत्र पेंडा करून अडवी गोल शेप मध्ये उभी केलेली. पूर्वी लोक जे भात झोडलेल्या भाताचे बोचके पिशवी आतमध्ये टाकायचे आणि आताही आम्ही टाकतो. उंदीर पण लागण्याची शक्यता असते, त्यामुळे कोण भाताच्या पिशवी आतमध्ये ठेवत नाही. आता बारमाही पाऊस लागणार बहुतेक आणि दुपारी ढगाळ वातावरण झालं होतं. दुपारी पावसाने इशारा दिला, मग जास्त वेळ न घालवता ताडपत्री घालून अडवी बांधून घेतलेली. आता वादळी वारे खूपच वाहत आहेत. आमच्याकडे अरबी समुद्र जवळ असल्याने त्यामध्ये तयार होणारे वारे ह्या भागात धडकतात, त्यामुळे ताडपत्रीवर बांबू टाकून ठेवली. जेव्हा पाऊस जाईल तेव्हा पूर्ण करता येईल अडवी. त्यामुळे आज अडवी घालायची अपूर्णच राहिली. या अडवीला काही जण उडवी सुद्धा म्हणतात. माचावर पेंडा एकत्रित करून ह्या शेपमध्ये उभी केलेल्या या भागाला तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट्स करून नक्की सांगा.